jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्री क्षेत्र मढी येथील विनापरवाना बांधकाम पाडण्यासाठी ग्रामपंचायतीने 26 नोव्हेंबरला मुहूर्त काढलाय. सरपंच संजय मरकड यांनी याबाबत पोलीस संरक्षणासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे लेखी निवेदन दिलंय. तहसीलदार प्रांताधिकारी श्री क्षेत्र मढी येथे प्रति महिन्याची अमावस्या पौर्णिमेसह मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या महायात्रेसाठी भाविकांची अलोट गर्दी होते. एका अनधिकृत बांधकामाचा येथील रहदारीला अडथळा येत होता. 19 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत त्याचे पडसाद उमटलेत. बहुमताने हे विनापरवाना बांधकाम पाडण्याचा ठराव करण्यात आलाय. या बांधकामाबाबत ग्रामपंचायत स्तरावरून नोटिसा बजावून पूरक पुरावे सादर करण्याबाबत पत्रव्यवहार केला होता, मात्र त्यास काहीच प्रतिसाद मिळालेला नाही. गोदावरी नदी पात्रातून वाळूचा अवैध उपसा करून त्याची वाहतूक करणारा डंपर पोलिसांनी शनिवारी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास पकडलाय. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी 2 जणांवर गुन्हे दाखल करून 15,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कोपरगाव तालुका पोलिसांनी केलेल्या कारवाईत गोदावरी शिवारातील मुर्शदपूर नदीतून 2 ब्रास वाळूचा अवैध उपसा करून MH 17 CV 9549 क्रमांकाचा डंपर वाळूची वाहतूक करीत असल्याची गुप्त माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामचंद्र कुंभार यांना मिळाली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक Deepak Rothe, police head constable GP Tamnar यांनी मुर्शिदपूर फाट्यावर जाऊन डंपर ताब्यात घेतला. डंपरमध्ये 2 ब्रास वाळू आढळून आली. मागील 5 दिवसांपासून कर्जुने खारे, इसळक निंबळक, हमीदपूर भागात धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश नागापूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांनी काढल्यात. बिबट्याला पकडण्यासाठी पुणे, नाशिक तसेच अहिल्यानगर येथील तिसगाव व टाकळी ढोकेश्वर वन परिक्षेत्रातील रेस्क्यू टीम कार्यरत आहे. प्रशासनाने तातडीने या भागातील नरभक्षक बिबट्याला ठार मारून इतर बिबट्याचाही बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील इमामपूर घाटातील जंगलातील झाडाच्या खोडामध्ये अडकलेल्या 12 फुटी अजगराला जीवदान देण्यात आलंय. वन विभागाच्या सहाय्याने अडकलेल्या अजगराची मुक्तता करण्यात आली आहे. सदर घटना शनिवारी घडली. इमामपूर घाटातील जंगलात झाडाच्या खोडामध्ये अजगर अडकल्याची माहिती महामार्गावरील जाणाऱ्यांच्या लक्षात आली. प्रयत्न करूनही अजगराला बाहेर पडता येत नव्हतं. सदरची घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाचे कर्मचारी संजय सरोदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली.
मोठा देवस्थानच्या विश्वस्त निवड प्रक्रियेत मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे यांनी मनमानी कारभार केल्याचा आरोप करीत त्यांना पदावरून हकलपट्टीची मागणी सरपंच मनीषा पालवे, उपसरपंच अविनाश फुंदे, सेवा सोसायटीच्या अध्यक्षा सुलोचना दहिफळे, माजी विश्वस्त चंद्रकांत दहिफळे, भीमराव पालवे व वकील बाबासाहेब फुंदे यांनी पत्रकार परिषदेत केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. निवडणूक विभागाने अर्ज सादर करण्यात ऑनलाईनच्या किचकट अटी दूर करताच ऑफलाईन प्रक्रियेत अर्ज सादर करण्याच्या संख्येत कमालीची वाढ झाली आहे. काल रविवारी रोजी नगर अध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 18 अर्ज दाखल झाले. 4 इच्छुक नगर अध्यक्षांसाठी तर 28 इच्छुक नगरसेवक पदासाठी रणांगणात उतरले. कर्जत राशीन रस्त्यावर चिंदाई देवी मंदिराजवळ रात्री दुचाकीवरून पडून राजेंद्र सोमनाथ होले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री ते दुचाकीवरून कर्जतहून राशीनकडे येत असताना हा अपघात झाला. कर्जत पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलंय. होलेवाडी येथे आज सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि विवाहित मुलगी असा परिवार आहे. अकोळनेर येथे जिल्हा पंचायत संसाधन केंद्राचे लोकार्पण विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या केंद्रामुळे जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढून प्रशासन गतिमान होईल अशी अपेक्षा सभापती राम शिंदे यांनी व्यक्त केली आहे. हे केंद्र सरकार पुरस्कृत राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत उभारण्यात आलं आहे. 2025च्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. नेवासा तालुक्यात पंचनामे होऊनही प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी संतप्त आहेत. जीवन ज्योत फाउंडेशन आणि छावा मराठा संघटनेने तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन प्रशासनाच्या कारभारावर टीका केली आहे. या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्यांच्या पोटावर उठल्याचा आरोप करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.